या कलियुगात माणूस क्षणिक सुखासाठी कोणत्या थराला जाईल याचा काही नेमच राहिला नाही. यामध्ये लहान मोठे, जात धर्म, नातेगोते अशा कशाचेच तारतम्य व सामाजिक भान यामध्ये पाळले जात नाही. वासनेच्या आहारी जाऊन नको नको ते कृत्य करून स्वतःचे आपल्या जोडीदाराचे आयुष्य उद्ध्वस्त करीत असतात. असे म्हणतात की प्रेम म्हणजे आंधळे, मुके, बहिरे असणाऱ्या व ज्याला काही संवेदना नसतात तेच प्रेम करतात. याचे जिवंत उदाहरण म्हणजे मागील रविवार दिनांक 31 मार्च रोजी अनैतिक संबंधात अडसर ठरत असल्याच्या कारणावरून जन्मदात्या आईनेच दोन पोटच्या लेकरांचा गळा दाबून खून केल्याची घटना अलिबाग तालुक्यातील किहीम येथे घडली आहे. या प्रकरणी मांडवा सागरी पोलिसांनी आरोपी माता शीतल सदानंद पोळे वय वर्ष 25 या महिलेला सोमवार दिनांक 8 एप्रिल रोजी सायंकाळी ताब्यात घेतले आहे. अनैतिक संबंधात 5 वर्षाची मुलगी आराध्या सदानंद पोळे व 3 वर्षाचा मुलगा सार्थक सदानंद पोळे ही दोन्ही मुले अडसर ठरत होती. म्हणूनच जन्मदात्या आईनेच केवळ प्रियकराच्या प्रेमापोटी व स्वतःच्या खुशीसाठी पती बाजारात गेल्याची संधी साधून नाक व तोंड दाबून पोटच्या लेकरांचा जीव घेतलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शीतल सदानंद पोळे, मुळगाव पुसद, जिल्हा यवतमाळ हिचे आपल्या गावाकडील तरुणासोबत प्रेमसंबंध होते. तिला त्याच्यासोबत संसार थाटायचा होता. मात्र ही दोन्ही मुले अडसर ठरत होती. प्रियकराला मुले नको होती. अशातच मुलगी आराध्या आई सतत फोनवर बोलत असल्याचे वडिलांना सांगत होती. अखेर शीतलने रविवार दिनांक 31 मार्च रोजी संध्याकाळच्या वेळी घरात कोणीही नसल्याचा फायदा घेऊन दोन्ही मुलांच्या नाकातोंडावर गमजा बांधून तसेच हाताने तोंड दाबून त्यांचा श्वास कोंडला. त्यानंतर तिने स्वतःच मोठ्या शिताफीने मुले झोपेतच बेशुद्ध झाल्याचा कांगावा केला. या लहान बालकांच्या मृत्यूवर संशय निर्माण झाल्याने त्यांचा विसेरा शवविच्छेदन करून सोमवार दिनांक 1 एप्रिल रोजी मृतदेह पालकांच्या ताब्यात देण्यात आला. या मुलांच्या पार्थिवावर अंतिम विधी करण्यासाठी त्यांचे नातेवाईक त्यांच्या मूळगावी पुसद यवतमाळ येथे घेऊन गेले. या दरम्यान पोलीस कसून तपास करीत होते. गुन्हेगार कितीही चलाक असला तरी तो एखादी चूक करतोच. याच केलेल्या चुकीचा एक धागा पकडून अर्थात सुतावरून पोलिसांनी स्वर्ग गाठलाच आणि चिमुकल्यांच्या मारेकऱ्यापर्यंत अलगद पोहोचले. या घडलेल्या घटनेप्रकरणी उपविभागीय पोलीस अधिकारी मांडवा सागरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ लांडे प्रथम खबर फिर्याद देऊन मांडवा सागरी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 42/2024 कलम 302 भादवी गुन्हा नोंद करून आरोपी शीतल सदानंद पोळे, सध्या राहणार शिक्षक कॉलनी, किहीम, तालुका अलिबाग, रायगड, मुळगाव बेलोरो, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ हिला अटक करण्यात आलेली आहे. सोमवारी न्यायालयात हजर केले असता 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस अधीक्षक रायगड यांच्या आदेशान्वये स्थानिक गुन्हे शाखा रायगड हे करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे, सह पोलीस निरीक्षक भास्कर जाधव, पोलीस उपनिरीक्षक धनाजी साठे, अभियंती मोकल जयश्री पळसकर तसेच मांडवा पोलीस ठाण्यातील तपास पथकातील प्रभारी सहपोलीस निरीक्षक सोमनाथ लांडे, पोलीस उपनिरीक्षक सुमित खोत, सुदेश मारखंडे, वैभव पाटील, नवनाथ गावडे, अक्षय पाटील, चंचल शुक्ला, लक्ष्मी मेस्त्री यांनी गुन्ह्याच्या तपासात कसून चौकशी करून गुन्ह्यात सामील आरोपीला पकडण्यात मोलाची कामगिरी केली आहे.